2020 करतोय.
मुख्यमंत्री महोदय, आपली प्रशंसा केली आपल्या भाषणाची भास्कर जाधव यांनी.
आणि दुसरी गोष्ट, प्रिंटिंग मिस्टेक सांगणारं आमचं सरकार नाही. जे काही लोक म्हणाले की तुम्ही आश्वासनं दिली, कधी पाळणार, आम्ही जाहीरनामा किती 5 वर्षाचा असतो. आम्ही कुठलंही आश्वासन जे आहे टाळणार नाही, आम्ही ते आश्वासन पाळणार. कारण देवेंद्रजी, मी, अजितदादा ही शब्द दिला की आम्ही शब्द पाळणारे लोक आहोत, म्हणून तर इतिहास घडला.
कुठे नाराज नाहीत ना?
त्यामुळे
कारण माध्यमांवर आरोप केलाय सरांनी की माध्यम लगेच म्हणतात एक ना तुमच्या तिघातला नसला की नाराज वगैरे, तर तुम्ही काय खुलासाच नाही केला अजून त्याचा.
हा कुठला नाराज कोण आहे?
दादा नाराज नाहीत ना असं?
अरे बाबा, दादा सांगून गेले मुख्यमंत्र्यांना, दादा मुख्यमंत्र्यांना सांगून गेले मगाशी.
नाही, मग ते सगळ्यांना सांगा ना. तुम्हाला माहिती असेल हो सगळं.
आणि तुम्ही तर असं करता जसं मी गावी गेलो की नाराज, दिल्लीला गेलो की नाराज, आणि गंभीर झालो की गंभीर झाला नाराज.
अहो तेच म्हणजे सांगा ना.
अरे आता काय करायचं?
तुम्ही हसायला का नाही?
आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही काही नाराज वगैरे नाही. कोणी किती प्रयत्न केला, विरोधकांनी देव पाण्यात बुडवून ठेवलेत की काहीतरी होईल, काहीतरी होईल, काहीतरी होईल, काही होणार नाही. लोककल्याणकारी विकासाची कामच आम्ही करणार, बस.
मुख्यमंत्री महोदय, भाषणाची भास्कर जाधव यांची प्रशंसा केली आहे.
त्यामुळे
या प्रशंसेचा त्यांना पुढच्या अधिवेशनात तरी काही फायदा होऊ शकतो?
नाही, भास्कर जाधवांनी जी प्रशंसा केली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ही पहिलेपासून पद्धत आहे की एखादं भाषण जर उत्तम झालं तर कुठल्याही पक्षा, सत्तारूढ पक्षातनं विरोधी पक्षाला चिठ्ठी जाते, विरोधी पक्षातनं सत्तारूढ पक्षाला चिठ्ठी जाते. माझी पण सवय आहे, एखाद्या जर विरोधी पक्षाच्या सदस्याने चांगलं भाषण केलं तर मी चिठ्ठी पाठवतो त्यांना की बाबा तुमचं भाषण चांगलं झालं. बाकी विरोधी पक्ष नेता तर ठरवण्याचा अधिकार आमचा नाहीच, तो अधिकार अध्यक्षांचाच आहे.
पण भास्कररावांनी
नाही, पण थोड्या वेळापूर्वी विरोधकांची जी प्रेस आली सर, विरोधकांची जी प्रेस आली त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं, एकेकाळी शेकापचे फक्त 7 आमदार असतानाही काँग्रेसने विरोधी पक्ष होता.
अरे हा विषय.
दिलेलं होतं.
तुम्ही, माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही चुकीच्या ठिकाणी प्रश्न विचारताय. प्रश्न हा अध्यक्षांना विचारला पाहिजे.
नाही, आरोप तुमच्यावरती होतो की सरकारचा दबाव आहे.
अध्यक्ष इंडिपेंडंट आहेत, अध्यक्षांवर सरकारचा कुठलाही दबाव नाही.
भास्कररावांनी नुसतं प्रशंसा नाही केली, त्यांनी त्याची पुस्तिका काढून वाटावी सांगितलं आणि ते त्याच्यामुळे त्यांच्या आघाडीत पंचायत होईल असं वाटतं का?
नाही, काही पंचायत होईल असं नाही.
कारण आता काही त्यांनी नाना पटोले अशा प्रकारे बोलले.
त्यांनी त्याकरता नाही, त्यांनी त्याकरता हे सांगितलं की त्यातला राजकीय भाग काढून टाका, म्हणजे जो त्यांना अडचणीचा आहे तो काढून टाका आणि बाकी भाग ठेवा असं सांगितलं.
देवेंद्र जी, विपक्ष ने
जागा मोकळी होती.
ते गमतीने बोललो. बाकी उद्याही अध्यक्षांनी निर्णय घेतला तर आमची तयारी आहे.
देवेंद्र, विपक्ष ने बोला कि पूरा अधिवेशन सिर्फ कब्र से लेकर कामरा तक ही रह गया और जानबूझ के डाइवर्ट करने के लिए इस तरीके के मुद्दे लाए गए सरकार की तरफ से.
देखिए, रोज 6 घंटा काम करना चाहिए, रोज 9 घंटा काम किया. इतनी सारी चर्चाएं की, किसानों पर चर्चा हुई, कामगारों पर चर्चा हुई, माथाड़ी का बिल हुआ, बजट पर चर्चा हुई. अब उनके दिमाग में कब्र और काबरा ही होगा, कामरा ही होगा, तो हम क्या कर सकते? उनके दिमाग में उतना ही जाता है, उनको उतना ही दिखता है. हमारे लिए तो कब्र और कामरा से ज्यादा 13 करोड़ महाराष्ट्र के लोग ये महत्व के, इसलिए उनके हित के निर्णय हमने लिए.
लक्षवेधी संदर्भात अनेकांनी चिंता व्यक्त केली जी संख्या आहे लक्षवेधींची वाढती आहे, तर पुढच्या ज्या गटनेत्यांची बैठक असेल किंवा पीएसीची बैठक असेल त्या याच्यावर चर्चा करून काही
याच्यामध्ये लक्षवेधी वाढल्या तरी हरकत नाही आहे. फक्त आम्ही अध्यक्षाला ही विनंती केली आणि पुन्हा एकदा करणार आहोत अध्यक्ष आणि सभापतींना की निकषात बसणाऱ्याच लक्षवेधी चर्चेला आल्या पाहिजे, निकषाच्या बाहेरच्या येऊ नयेत.
भास्कर या संदर्भात रेकॉर्डवर आरोप केला की अशा पद्धतीने ज्या लक्षवेधी जात आहेत त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या गोष्टी होत्या असं रेकॉर्डवर देखील ते आज बोलले, त्याबद्दल नेमकं?
नाही, मला असं वाटतं की बिना पुराव्याचं असं बोलणं योग्य नाही आहे, पण हे देखील खरं आहे की याच्यामध्ये जर आपल्याला कुठलंही उलटसुलट काम होऊ नये असं वाटत असेल तर निकषातल्याच लक्षवेधी जर घेतल्या, आमदार जाऊन खूप आग्रह करतात आमची घ्या आमची घ्या, अध्यक्षांचा नाईलाज होतो, त्यांना घ्याव्या लागतात. पण एकदा सगळ्यांनी मिळून जर ठरवलं की निकषाच्या बाहेर फार जायचं नाही तर मला असं वाटतं की कुठली गडबड मग त्यात होऊ शकत नाही.
तीनच घ्याव्यात असं आहे का? जयंत पाटलांनी रूल दाखवलं पुस्तक, तर नियमात किती आहेत आणि समजा 500 लावल्या तर तुम्ही फक्त लक्षवेधीवर दिवसभर चर्चा करणार का आणि कायद्यावर 2च मिनिटं करणार का?
असं नाही आहे. लक्षवेधीवर ज्या चर्चा झाल्या त्या ॲडिशनल टाइममध्ये झालेल्या आहेत. तुम्ही जर मॅक्सिमम
सकाळी 18 दुपारी 30 या संख्येने ठेवलं.
नाही नाही नाही, असं नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर मॅक्सिमम या ॲडिशनल ज्या सकाळी विशेष सत्र आहे त्या सत्रात ठेवल्या, दुपारी पण ज्या केल्या त्याच्यामध्ये वेळेची मर्यादा पाळत 1 किंवा 2 प्रश्न. आता काय नवीन सदस्य आहेत, पहिलं अधिवेशन आहे, सदस्यांची अपेक्षा असते की आमच्या मतदारसंघात काही ना काही आम्हाला मांडता आलं पाहिजे, त्याकरता त्यांनी अकोमोडेट केलं. पण याचा अर्थ कायद्यांची चर्चा थोडी कर्टेल केली. सगळे कायदे चर्चेने पास झाले, बिना चर्चेचा कुठला कायदा आला सांगा? सगळ्या हा
प्रस्ताव जे होते ना, प्रस्ताव पहिल्या आठवड्यापासून ते सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल सगळे प्रस्ताव तसेच.
नाही, याचं प्रमुख कारण काय आहे की हे अधिवेशन बजेट अधिवेशन आहे, खातेवार चर्चा होते, त्यामुळे ती खातेवार चर्चा त्या त्या दिवशी संध्याकाळपर्यंत आणि चर्चेचे दिवस फिक्स्ड आहे. मंगळवारचा सत्तारूढ पक्षाचा, गुरुवारचा विरोधी पक्षाचा, त्याच मंगळवारी खातेदार न्याय चर्चा असते. आता या चर्चेपेक्षा खातेनिहाय चर्चेला प्रेसिडन्स आहे. ती रात्री 10 वाजेपर्यंत चालली तर ही चर्चा बाजूला. हे आज नाही, आता तुम्ही सगळे लोक 25-25 वर्ष कव्हर करताय. प्रत्येक बजेट अधिवेशनात हेच होतं. ज्या दिवशी चर्चा असते मंगळवारी किंवा गुरुवारी जर खातेनिहाय चर्चा आली मागण्यांची किंवा पुरवणी मागण्यांची, तर त्या दिवशी कधीच ती चर्चा होऊ शकत नाही. ती पायलअप होऊन शेवटीच होते.
संतोष देशमुख की हत्या के मामले में वाल्मीकि कराड अंदर हैं, उनके आका जो है आपको भी पता है.
शिंदे साहेब, एक प्रश्न आपल्यासाठी होता की
धनंजय मुंडे का इस्तीफा हुआ है, क्या उनको सह आरोपी बनाएंगे? एक तरफ तो आप उद्योग लाने के लिए इतनी मेहनत करते हैं, ऐसे हफ्ता खबरों के प्रति आप नरम क्यों रहते हैं?
देखिए, इसके बारे में बहुत स्पष्ट शब्दों में कहा है और नरम गरम रहने का सवाल ही नहीं है. न हम नरम है न गरम है, हम कानून से चलते हैं. जो कानून में वो करते हैं, जो कानून में था वो किया है.
100 दिन का काम, देवेंद्र जी, 100 दिन का काम जो
की एक आपल्यासाठी प्रश्न आहे शिंदे साहेब, आपण आज एक नवीन टॅगलाईन दिली आहे महाराष्ट्रात की "No reason, on the spot decision."
काय? हा.
तर हे कोणाकोणासाठी लागू आहे?
Only no reason, only vision.
म्हणजे Sena, सरकारी निर्णय, बीजेपी, कोणाकोणासाठी?
एक ॲडिशन.
सरकारी निधन बघा, तुम्हाला सांगतो, आम्ही बोलतो ते करून दाखवतो. जसं 100 दिवसाचा मुख्यमंत्री महोदयांनी संकल्पना मांडली, तर या अधिवेशन काळात आम्ही बघा 50 शहरांचे डीपी फायनल करून टाकले. विकास आराखडे 50 शहरांचे, त्याची यादी तुम्हाला देईन. आणि त्याचबरोबर जे नव्या मुंबईतला 12.5%चा भूखंडावरचा प्रकल्पग्रस्तांचा विषय होता, त्यांना FSI आणि उंची वाढवण्याचा, तो आम्ही निर्णय घेऊन टाकला. मुंबईतल्या जुन्या आयकॉनिक इमारती आहेत त्या विकसित करण्याचं धोरण बऱ्याच दिवसापासून विचाराधीन होतं, त्याचा आम्ही निर्णय घेतला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एअरपोर्ट फनेल झोनमध्ये ज्या इमारती रिडेव्हलपमेंटला राहिलेल्या आहेत तोही आम्ही निर्णय घेतला. म्हणजे ऑन the spot डिसिजनसाठी सांगतो तुम्हाला. आणि मुख्याधिकारी संवर्गातील 105 मुख्याधिकाऱ्यांची पदोन्नती पण करून टाकली. आणि बाकी तर जे 7 कलमी आपल्या सूत एक हे आहे जे 100 दिवसाचं, त्याच्यामध्ये लोकांना त्या त्या भागामध्ये जिल्हाधिकारी असतील, जिल्हास्तरीय अधिकारी असतील, ते भेटण्याचं काम, त्यांना न्याय देण्याचं काम, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जात पडताळणीचं आणि ऑनलाईन करून टाकलं, अनेक ताबडतोब घर बसल्या. आणि अशा सगळ्या योजना ज्या आहेत, सातबारा केला, मुद्रांक ते तुम्ही केलं ना आता काल, जिवंत सातबारा
जिवंत सातबारा.
जिवंत सातबारा.
केला, जिवंत सातबारा, ऑन the spot decision.
CM साहब, 100 दिन का डिसीजन पूरा।
संदर्भामध्ये थोडा प्रश्न आहे, विषय आहे की प्रश्नोत्तर तास चालू असताना, लक्षवेधी चालू असताना, पुरवणी मागणीवरती चर्चा चालू असताना किंवा एकंदरीत चर्चा चालू असताना सदस्य उठतात, मंत्र्यांपर्यंत जातात आणि हे जाताना अनेक बोलताना सदस्यांना क्रॉस करतात, मंत्री वेलमध्ये जातात, मंत्री सदस्यांना क्रॉस करतात, असे अनेक प्रकार बघायला मिळाले.
हे अतिशय चुकीचं आहे. शिस्त पाळली गेली पाहिजे. मला स्वतःला फार त्रास होतो, यांनाही होतो. आम्ही बसले असतो, भाषण करायचं असतं आणि इतके सदस्य येऊन तिथे सह्या घेतात, त्यामुळे याच्यावर निर्बंध आला पाहिजे.
तिथे सही करा.
मला हे अगदी मान्य आहे की हे चुकीचं आहे.
गांभीर्याने.
करूया.
देवेंद्र जी, 100 दिन की संकल्पना को, 100 दिन की संकल्पना को लेकर ऊर्जा विभाग और दूसरे किस विभागों ने अब तक 100 दिन की आपकी संकल्पना को टारगेट पूरा किया है?
चलो.
कौन कौन से?
नहीं, अभी चार विभागों ने, एक तो कल ही सांस्कृतिक कार्य.